राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडलेली नाही, शिवाय पवार कुटुंबात देखील फूट पडलेली नाही, असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलंय. त्यांच्या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कालच आम्ही पुन्हा एकत्र येण्याची अजिबात शक्यता नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारण्यात आला. यावर सुप्रिया सुळे यांनी वरील उत्तर दिलंय. मात्र सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात आणखी काही नवे बदल दिसून येतील का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कोल्हापुरातून शाहू महाराजांच्या उमेदवारीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपतींनी हाती मशाल धरली तर maharashtra उजळून निघेल असं विधान त्यांनी केलंय. कोल्हापूर मतदारसंघात शिवसेनेला मानणारा, मतदान करणारा साधारण 3.5 लाख मतदार आहे. त्यामुळे मशाल या चिन्हावर लढण्यासाठी त्यांची मान्यता आहे का याबाबत चर्चा करावी लागेल असंही राऊत म्हणाले. पूर्वी राजाकडे न्याय मागितला की न्याय मिळत होता. आता राज्यात 3 राजे आहेत तरीही न्याय मिळत नाही. मराठा आरक्षणाबाबत सरकार रडीचा डाव खेळत आहे असं विधान मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलंय. तसंच राजकारण माझा मार्ग नाही, मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ओबीसीतूनच मराठा आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असंही ते म्हणाले. ते नांदेडमध्ये बोलत होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात 5 जागांवरून भांडण सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सांगितलं जातंय की वंचित बहुजन आघाडीनं किती जागा मागितल्या हे समजत नाहीये. वंचित बहुजन आघाडी बाहेर पडण्याचा निर्णय घेणार का अशी चर्चा केली जाते. आम्ही अजून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यांचं भांडण संपल्यानंतर आमच्याशी चर्चा चालू होईल. त्यांचीच भांडणं संपलेली नाही तर मग आमच्याशी काय चर्चा होणार असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. गोपीनाथ मुंडे यांनी भाजपसोबत आणलेला राष्ट्रीय समाज पक्ष आता महायुतीमधून बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हे भाजपवर नाराज असल्यानं ते वेगळी वाट निवडणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालंय. यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पुण्यात झालेल्या महायुतीच्या बैठकीला महादेव जानकर यांच्या रासपला निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. महादेव जानकर यांनी स्वतः भाजपने आपल्याला कोणत्याही बैठकीला आमंत्रण देऊ नये अशी भूमिका घेतली असल्याची माहिती भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्वतः दिली आहे.